चला तर आज सहा महिन्याच्या बाळासाठी डाळ तांदळाची पेज घरच्या घरी कशी बनवायची ते सांगते तुम्हाला. कारण प्रत्येक आईला प्रश्न पडतो की बाबा बाळ सहा महिन्याचा झाला तर त्याला खायला काय द्यायचं. बऱ्याच आया काय करतात की विकतचं जे सेरेलॅक असतं ते घेऊन येतात. तर त्याच्यापेक्षा मी तर सजेस्ट करेन की तुम्ही घरच्या घरी जेव्हा डाळ तांदळाची जी पेज बनवता तर तीच बाळासाठी उत्तम असेल. भले तुमच्या बाळाची तब्येत जरी गुटगुटीत नाही दिसली तरी बाळसुद्धा तितकं स्ट्रॉंग होईल. असं नसतं की बाबा बाळ छान गुटगुटीत दिसलं म्हणजेच बाळ स्ट्रॉंग असतं. बारीक दिसणारं बाळसुद्धा तितकं स्ट्रॉंग असतं. आणि छान असे एक चमचा मी पातेल्यामध्ये एक चमचा डाळ तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि थोडंसं किंचितसं काळा मीठ घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती ठेवून त्याला मस्त उकळी आणून द्यायची. तर तुमचं जर बाळ सहा ते साडेसहा महिन्याचं असेल तर तुम्ही इतकं पातळ त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. जसं जसं बाळ तुमचं मोठं होत जाईल तसं तसं याची थिकनेस थोडी वाढवत चला. छान असं मस्त मी पेस्ट तयार करून घेतले, एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप. तुपामुळे काय होतं, त्या पदार्थाला चवसुद्धा छान येते आणि जो पदार्थ असतो तो पचायलासुद्धा हलका होतो. कारण बाळ नवीनच वरचं काहीतरी खायला शिकलेलं असतं आणि त्यामुळे त्याला पचनाचे